नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घुसफूस आता सुरू झालेली आहे. अशोक चव्हाणांच्या स्वबळाच्या नाऱ्यानंतर महायुतीमध्ये रणकंद माजलेला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला, त्यामुळं महायुतीचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर लढवायला हवेत असे विचार राज्यातील भाजपचे नेते करू लागले व बोलू पण लागलेले आहेत. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी स्वबळावर जर लढवायच्या ठरवल्या तर काय होऊ शकते? आणि मग हेमंत पाटलांनी Nanded मध्ये Ashok chavan म्हणजे भाजप नाही आणि अशोक चव्हाणांना भाजपची कल्चर माहीत नाही असंही विधान केलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण नेमकं विधानसभेच्या यशानंतर महायुतीमध्ये काय चालू आहे आणि खरंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या राहिलेल्या आहेत अनेक मागच्या 2 वर्षापासून अनेक महानगरपालिकांमध्ये नगरपालिकांमध्ये प्रशासक नियुक्त केलेला आहे, तर त्या निवडणुका कशा होतील याविषयी आपण चर्चा करणार आहोत. विधानसभा निवडणुकीनंतर आता आगामी काळामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. शिवसेनेने तर रणसिंग फुंकलेला आहे मुंबईमध्ये. विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला, त्यामुळे महायुतीचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर लढायला हवे असे विचार राज्यातील भाजपचे नेते करू लागले, बोलू लागलेले आहेत. त्यांना योग्य तो संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत पार पडलेल्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांच्या व आमदारांच्या बैठकीमध्ये दिला होता. त्यानंतरही अशा स्वरूपाचे विधाने नेते मंडळीकडून करण्यात येत आहेत. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार असल्याचे संकेत भाजपचे खासदार Ashok chavan यांनी दिल्यानंतर यावर आता शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार Hemant patil यांनी जोरदार टीका केलेली आहे आणि म्हणून Nanded मध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा चालू आहे. या चव्हाणांच्या घोषणेनंतर येत्या काळात महायुतीमधील घुसफूस चव्हाट्यावर आलेली आहे. म्हणजे महायुतीला महाविकास आघाडीचं आव्हान नाही तर महायुतीला महायुतीचंच आव्हान आहे असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये म्हणत होतो आणि ते आपल्याला आता प्रत्यक्ष पाहायला मिळते आहे. महायुतीमधील 3 पक्षांनी एकत्र मिळून काम केलं तरच आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विजय सोपा जाणार आहे. त्यामुळं 3 पक्षांनी समन्वयाने व एकत्रित काम करण्याचा सल्ला गेल्या महिन्यातच PM Modi यांनी त्यांना दिलेला होता. मात्र याला महिनाभराचा कालावधी उलटण्यापूर्वीच महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपमधील काही नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी स्वबळाचा सूर आवळला आहे. राज्यात येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका महायुती एकत्र किंवा स्वबळावर लढवणार यावरून खल सुरू आहे. भाजप खासदार Ashok chavan यांनी स्थानिकांच्या निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेले आहेत. यावर शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी जोरदार टीका केलेली आहे. आणि मग Ashok chavan म्हणजे भाजप नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. Ashok chavan भाजपमध्ये नवीन आहेत, त्यांना युती धर्माची खूप कमी माहिती आहे. आम्ही भाजपच्या जुन्या मंडळीसोबत हातात हात घालून काम केलं असल्याचं सांगत हेमंत पाटील यांनी Ashok chavan यांच्या स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या भूमिकेतील हवाच काढलेली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये महायुती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना कशा प्रकारे सामोरे जाणार याची चर्चा पुन्हा रंगलेली आहे. काही दिवसापूर्वी हेमंत पाटील यांनी अशोकाचे झाड हे दिसायलाच उंच आणि हिरवेगार असते, पण 12 वाजता त्याची सावली केवळ स्वतःलाच मिळते असे म्हणत नाव न घेता बोचरी टीका केलेली होती आणि ही फार मिश्किल आणि अशी टीका आहे. अशोकाचं झाड दिसायला उंच असते हेही सत्य आहे, ते हिरवेगार असते हेही सत्य आहे, पण 12 वाजता त्याची सावली केवळ स्वतःलाच मिळते असं म्हणत नाव न घेता त्यांनी बोचरी टीका केली होती. आता Ashok chavan म्हणजे भाजप नाही, त्यांना युती धर्माची फार माहिती नाही असंही ते म्हणालेले आहेत. हेमंत पाटील यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा महायुतीतच चढाओढ सुरू असल्याचे बोलले जात आहे. प्रत्येक पक्षाला स्वबळावर निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला त्याचा पक्ष वाढवायचाच असतो. त्यासोबतच Ashok chavan म्हणजे भाजप नाही, Ashok chavan भाजपमध्ये नवीन आहेत, त्यांना युती धर्माची माहिती खूप कमी आहे. युती धर्म म्हणून आम्ही भाजपसोबत काम केलेलं आहे, भाजपच्या जुन्या मंडळींसोबत हातात हात घालून काम आम्ही केल्याचे हेमंत पाटील म्हणालेले आहेत. त्यामुळं येत्या काळात महायुतीमधील भाजप शिवसेनेत मतभेद होण्याची शक्यता सरळ सरळ दिसते आहे. महायुतीमधील तीन पक्षाने नुकत्याच झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत एक दलाने काम केलं, त्याचा फायदाही त्यांना झाला. त्याच दृष्टीने आता येत्या काळात व्यापक विचार करून निर्णय घेतल्यास आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्याचा फायदा होणार आहे. आगामी काळात महायुतीतील घटक पक्षच आमने सामने येतील अशीच चिन्ह दिसत आहेत. शिर्डीतही राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 दिवसीय अधिवेशन पार पडले. या अधिवेशनाला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासह ज्येष्ठ मंडळीने हजेरी लावली. यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
या निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येकाला आपली ताकद दाखवायची संधी आहे, त्यामुळे आतापासूनच कामाला लागा, निवडणुकीची तयारी करा. त्यानंतर आपण महायुतीमध्ये एकत्रित लढायचे का ताकद असलेल्या ठिकाणी स्वबळ आजमावायचं याचा निर्णय नंतर घेण्याचे संकेत त्यांनी अप्रत्यक्षरित्या कार्यकर्त्यांना दिले होते. त्यामुळे येत्या काळात महायुतीतील घटक पक्ष कोणता निर्णय घेणार याची उत्सुकता लागलेली आहे. आणि मग मुंबईमध्ये उद्धव ठाकरे ते सुद्धा स्वतंत्र तयारीला लागलेले आहेत. महाविकास आघाडीसुद्धा एक दिलाने लढण्याची शक्यता कमी दिसते आहे. शरद पवार, काँग्रेस आणि मग उद्धव ठाकरे हे तिघही, पण महायुतीमध्ये सुद्धा हे चालू आहे. त्यामुळं महायुतीला खऱ्या अर्थाने महायुतीचंच आव्हान आहे असं दिसतं आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय? Nanded मध्ये खरंच अशोक चव्हाणांना विधानसभेमध्ये जे यश मिळवता आलं, लोकसभेमध्ये अशोक चव्हाणांची खूप नाचक्की झाली, पण विधानसभेमध्ये 9च्या 9 जागा महायुतीच्या आल्या आणि अशोक चव्हाणांनी कमबॅक केला आणि आता त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना पुन्हा पक्षामध्ये समायोजन करून घ्यायला सुरुवात केलेली होती. एकीकडे प्रताप पाटील चिखलीकर आणि त्या दोघांमध्ये रेस लागलेली आपण पाहिली, पण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय होते, पुन्हा एकदा आता हेमंत पाटील सुद्धा अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये उभं टाकलेले आहेत. त्यामुळं Nanded च्या राजकारणामध्ये अशोक चव्हाण हे आपली सावली वाढवू शकतील का? हेमंत पाटील म्हणतात त्या पद्धतीने होईल, काय होईल, आपलं काय मत आहे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलला नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.